जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराज आपल्या बुधभूषणमच्या पहिल्या अध्यायाच्या 8व्या श्लोकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची स्तुती करताना म्हणतात, येना कर्ण विकृष्ट कार्मुक चलत्कान डावली कर्तित प्रत्यार्थी क्षितिपाल मौली निव हैरभ्यार्ची विश्वंभरा यस्यानेक वसुंधरा परिवृढ प्रोत्तुंग चूडामणे पुत्रत्व समुपागतः शिव इति ख्यातः पुराणो विभू. याचा मराठी अर्थ असा, वैर करणाऱ्या अनेक गर्विष्ठ राजांची मस्तके विश्वंभराला अर्पण करणारे, वसुंधरेला गवसणी घालणारे, श्रेष्ठ असणारे पुत्र म्हणून विख्यात असलेले शिवस्वरूपच जन्मास आले. महामुलखाचे धनी असणाऱ्या लोकांना पर्वतासारखे म्होरके वाटणारे पुराणातील शिवासारखे शिवाजीराजे हे श्रेष्ठ पुत्र होऊन गेले. जय शिवराय.